माण खटावचे आमदार जयकुमार गोरेंचे वाकळवाडी गावच्या मागण्यांच्या मान्यतेसाठी प्रयत्न, नागरिकांनी मानले आभार. वाकळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील विविध कामासाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीने कराड ते सातारा लॉंग मार्च आंदोलन करण्यात आले होते. त्यासाठी आमदार जयकुमार गोरे यांनी स्वतः भेट देऊन आंदोलकांशी चर्चा करून योग्य तो मार्ग काढू असा सल्ला दिला. सातारा गेस्ट हाऊस येथे भाजपा अध्यक्ष धैर्यशील कदम, विक्रमबाबा कदम यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलकांना तुमच्या मागण्या आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही सकारात्मक मार्ग काढू असे आश्वासन देण्यात आले. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांच्या निवासस्थानी मीटिंग घेण्याचे ठरले, परंतु त्यावेळी आमदारांची भेट झाली नाही. पुन्हा सातारा गेस्ट हाऊसला मीटिंग घेण्यात आली. त्यावेळी वाकळवाडी गावचे सरपंच नंदकुमार डोईफोडे, उपसरपंच महेश माने, पांडुरंग माने यांनी आपल्या गावच्या स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाकरता 10 लाखाची मागणी केली. ही मागणी लक्षात घेता आमदार जयकुमार गोरे यांनी सन 2024-25च्या आराखड्यामध्ये वाकळवाडी गावच्या स्मशानभूमीसाठी 10 लाख रुपयाची मागणी पत्र जिल्ह्याचे कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जमा करावे अशी विनंती केली असल्याचे सांगण्यात येत आहे. या मदतीसाठी वाकळवाडी ग्रामस्थांकडून आमदारांचे आभार मानण्यात येत आहेत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.